नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहतोच आहे सध्या काहीही घडतं. हा महाराष्ट्र आपला घडामोडींसाठीच ओळखला जातोय. या महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या टेलिव्हिजन असेल, तुमचं न्यूज मीडिया असेल किंवा एकूणच यूट्यूबर्स वगैरे या लोकांकडून सोशल मीडियातून आपल्याला ते लगेच समजतं आणि त्याच्यामुळे त्या विषयाचा पूर्णपणे आपण अभ्यास करतो. मित्रांनो, कालीचरण महाराज तुम्हाला माहिती आहेत का? आणि जर माहीत असतील किंवा नसतील सुद्धा तरी ते माहिती करून घ्या, कारण कालीचरण महाराजांनी हाताने या निवडणुकीतली एक चव घालवलेली. आता कालीचरण महाराजांना कोण बोलायला लावलं, कोणी ते स्टेटमेंट द्यायला लावलं, ते एवढ्या निवडणूक उद्या तोंडावर आली मन आदल्या दिवशी काल अशा पद्धतीने बोलले, समजत नाही. संभाजीनगरमध्ये हे कालीचरण महाराज आले असताना त्यांनी एका त्यांच्या भाषणामध्ये मनोज जरांगे हा एक राक्षस आहे असं त्या ठिकाणी उल्लेख केला. आता मनोज जरांगे यांना राक्षस म्हणणं आता हे कशा पद्धतीने यांच्या पत्त्यावर पडू शकतं ते देव जाणे. ते मराठवाड्यामध्ये, इकडे तिकडे कुठं झालं असतं तर एक वेळ इतकासा परिणाम झाला नसता, परंतु मराठवाड्यामध्ये ती गोष्ट घडणं, मराठवाड्यासारख्या एका ज्या ठिकाणी मनोज जरांगेंनी पूर्ण त्यांचं जाळं पसरवून ठेवले त्या जाळ्यामध्ये जाऊन यांनी असं काहीतरी स्टेटमेंट करणं ते कितपत योग्य बिग्य ते नंतरची गोष्ट, परंतु ते आत्ताच का कर आत्ताच का केलं गेलं? कालीचरण महाराज यांनी ज्या प्रकारे जरांगेंना राक्षस म्हणणं आणि जरांगेंनी त्याच्यानंतर त्यांच्यावरती ज्या पद्धतीने टीका केली, मला नाही वाटत त्यांच्यावरती आतापर्यंत कोणी टीका केली असेल म्हणून. जरांगेंचा विषय कसा असतो माहिती आहे का, एक तर ते कोणाच्या नादाला लागत नाहीत पहिली गोष्ट, आणि त्यांच्या जर नादाला कोणी लागला तर त्याला सोडत नाही ते. त्यांनी आपल्या राज्याचा गृहमंत्र्यांना सुद्धा सोडलं नाही, त्यांना सुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीने समाचार घेतलेला आहे. मग आता कालीचरण कालीचरण महाराज कोण हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. ज्या हिंदूंबद्दल तुम्ही बोलता, सगळ्यात कट्टर हिंदू तर आम्ही मराठा आहोत. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्व काय हे आम्हाला शिकवलंय, हे बाहेरून येणाऱ्यांना हिंदुत्वाचा याचा संबंध नाही हे त्यांनी उद्गार उद्गार काढून सांगितलं. खरं सांगायची गोष्ट झाली ना तर कालीचरण महाराज किंवा मनोज जरांगे पाटील ही या महारा म्हणजे कालीचरण महाराज जो जे आहेत ते कशासाठी इथं आलेत, त्यांना कोणी बोलावलंय आणि हे बोलाय कोणी लावलंय, हे सगळ्यात महत्त्वाचं याच्या पाठीमागची गोष्ट आहे. कारण मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंनी लोकसभेला त्यांचा जो इफेक्ट दाखवला आणि सगळ्या प्रस्थापित जागा पाडल्या, ज्यांच्या भाजपला सुपडासाफ केला, एक फक्त मराठवाड्यात जागा ठेवली ती ती संदीपान भुमरे, तोही ते मराठा असल्यामुळं आणि मनोज जरांगेंचे त्यांचे काहीतरी संबंध असल्यामुळं ती जागा त्या ठिकाणी जिंकून आली. पण बाकीच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या मराठवाड्यातल्या टोटली जाडा जागा त्या ठिकाणी मराठा समाज एक झाल्यामुळं त्या पडल्या, याचाही तुम्ही विचार केला पाहिजे. आणि आता तुम्ही या उद्या आज निकाल संपलाय आणि उद्याच्या वेळेसाठी जर तुम्ही अशा पद्धतीचे स्टेटमेंट देत असाल आणि मनोज जरांगेंना असं बोलून जर कालीचरण महाराजांनी हे अंगावरती घेतलं असेल तर आता हे कोणाच्या पत्त्यावरती पडणार आहे, ते महाविकास आघाडीच्या पत्त्यावरती पडणार आणि कोणाच्या कोणाला विरोध होणार किंवा कोणाच्या उमेदवारांवर परिणाम होणार? तर ते भाजपच्या परिणाम होणार, शिंदेच्या होणार, अजितदादांच्या होणार. कारण कालीचरण महाराज ज्या पद्धतीनं जरांगेंवरती बोलले त्या पद्धतीनं जरांगेंवरती टीका अजून इतकी कोणी केलेली नव्हती आणि ज्या पद्धतीनं ते बोलले, आता त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी आहेत. त्यांना सत्ताधारी लोकांनी बोलायला लावलं का विरोध विरोधातल्या लोकांनी बोलायला लावलं का ते त्यांच्या मनाने बोलले? पण मनाने बोलले तर ते समजू शकतात की आता आचारसंहितेचा काळ आहे किंवा आता निवडणुकीचा जो सायलेंट झोन कालपासून तयार झालेला आहे, एकदम शांत त्यात सगळं ठेवायचं, आदल्या दिवशीचं वातावरण, ते कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. पण ते बाजूला ठेवून या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांनी मनोज जरांगेंबद्दल जे वर जे उद्गार काढले ते खरंच चुकीचे आहेत. चुकीचे या अर्थी त्यांना तुम्ही वैयक्तिक टीका तर तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही आहात त्या पद्धतीने टीका करू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीच्या सायलेंट झोनमध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे की आपण ह्या गोष्टी केल्यामुळे काय होणार आहे पुढे जाऊन. तर पुढे जाऊन सहानुभूतीची लाट तयार होणार आहे, मराठा समाज पुन्हा एक होणार आहे की बाबा मराठा समाजामध्ये अजून सुद्धा एकी इतकी परखडपणे आहे की ते एक बोलले की ते एकच होतात, ते कुठेही कोणी फुटत नाही आणि कुठेही कोणी आपलं वेगळं स्टेटमेंट देत नाही. सो त्याच्यामुळं कालीचरण महाराजांनी हे दुखणं हाताने अंगावरती ओढून घेतलं आणि बी जे पीला उगाच संकटात टाकल्यास जमा झालं. कारण बी जे पी मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी जागा जिंकण्याच्या तयारीत आहे, परंतु त्या सगळ्या जागेंवरती असा मराठा फॅक्टर जर तिथं जर उपयोगी पडला किंवा जरांगे फॅक्टर जर तिथं जर कामी आला तर ती सगळं नेस्तनाबूत करण्याची ताकद ही मराठ्यांमध्ये आहे. ती त्यांनी लोकसभेला दाखवून दिली होती. आता विधानसभेला ते कुठेतरी थोडे शांत झाले होते. तोच या कालीचरण महाराजांनी जे काही मुक्ताफळं उधळली याच्यामुळे बी जे पी आणि त्यांच्या महायुतीवरती परिणाम होईल हे मात्र शंभर टक्के खरं. निकाल लागल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी समजतीलच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.